छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे करून अक्षरशः या नदीवर टाकण्यात आले होते, म्हणजे मला बोलण्यासाठी. पण 9 वर्ष छत्रपती संभाजी महाराज फक्त औरंगजेबाला फक्त गोल गोल फिरवत होते. पण 10 वर्ष छत्रपती संभाजी महाराज जगले असते, इंग्रजांनी भारतावर राज्य केलंच नसतं. ते जेव्हा मरणाच्या दारात सुद्धा यम येऊन बसला होता, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी आपले कवी कलश यांची मैत्री विचार करा, आपल्या वयाच्या 9व्या वर्षात आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून त्याची लायकी दाखवतो.
असं बोलतात ना, देव बघितला नाही आपण, पण हा देव खरंच लोकांनी बघितलाय आणि अनुभवलाय. मागच्या पार्टमध्ये तुम्ही बघितलात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांचे निधन कुठे झाले होते. तर ह्या पार्टमध्ये आपण बघूया छत्रपती संभाजी महाराजांवरती अंत्यसंस्कार कुठे करण्यात आले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाला अग्नी Vadhu budruk ह्या गावात दिला होता, जे तुळापूरपासून फक्त 7 किलोमीटरवरती आहे.
मित्रांनो, आपण Vadhu budruk गावात पोहोचलोय, जिथे आपल्या संभाजी महाराजांना जाळलं होतं. हे बघा, मागे तुम्ही बघताय, हे त्यातमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे. पण एंट्रीच्या पहिलाच ज्यांनी संभाजी महाराजांचे तुकडे होते ते शिवले होते, त्यांचं स्मारक इथे मेन गेटलाच आहे. तुम्हाला जे आपले संभाजी महाराजांचे जे तुकडे होते, ज्यांनी शिवले होते, त्यांचे बापूजी शिव वीरांगना होती, त्यांचे स्मारक इथे आहे. तर आपण इथून आता एंट्री करूया आणि पूर्ण कॅप्चर करूया. चल, तर आता आपण एंट्री केली आहे. पूर्ण व्ह्यू बघा, खूप शांतता इथे.
आता आपण बाहेर आलो समाधी स्थळाचं दर्शन घेऊन, जिथे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना जाळलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांचे अत्याचार ऐकल्यावरती एवढंच ध्यानीमध्ये येतं की काय राजा असेल तो. म्हणजे असं बोलतात ना, देव बघितला नाही आपण, पण हा देव खरंच लोकांनी बघितला आणि अनुभवला आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना देवाच्या स्थानी ठेवणं काही चुकीचं नाही आहे. हा खरं देवच आहे आपला आणि देवाच्या स्थानीच आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना पूजलं जातं आणि मी तर म्हणेल की छत्रपती संभाजी महाराजांना प्रत्येक घराघरात पूजलं पाहिजे, देवाच्या स्थानी ठेवून पूजलं पाहिजे, की हा खरा आपला देव आहे.
छत्रपती Sambhaji Maharaj कोण होते? तर वयाच्या दुसऱ्या वर्षी जी आपली आई सोडून जाते, त्या शंभूबाळाला सख्या आईचं प्रेम मिळत नाही, तो आपला शंभूबाळ. वयाच्या 9व्या वर्षी औरंगजेबाकडे दिल्लीला जाऊन डोळ्यात डोळे घालून औरंगजेबाची जिरवतो, तो आपला Sambhaji Maharaj. वयाच्या 13व्या वर्षी बुधभूषण नावाचा एवढा मोठा ग्रंथ लिहितो, तो आपला छत्रपती Sambhaji Maharaj. जो इंग्रजांना पोर्तुगीजांना पळवून लावतो, मारून मारून पाठवतो, तो आपला छत्रपती Sambhaji Maharaj. व जो ज्याला 16 भाषा येतात, तो आपला छत्रपती Sambhaji Maharaj. असं कुठलं रणांगण नव्हतं जे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना हरवेल, ते आपले Sambhaji Maharaj. वयाच्या 23व्या वर्षी आपले स्वराज्य सांभाळणारे आपले छत्रपती Sambhaji Maharaj. वयाच्या फक्त 9 वर्षामध्ये एवढा मोठा पराक्रम केला होता, म्हणजे एवढा 9 वर्षात 120 लढ्या लढणारा राजा म्हणजे आपला छत्रपती Sambhaji Maharaj. फक्त यमदूत दरवाजावर टेकून असणारा, त्याला हास्य दाखवणारा आपला छत्रपती Sambhaji Maharaj. औरंगजेबाची जिरवणारा, शेवटपर्यंत तोंडातून एक शब्द सुद्धा न काढणारा, औरंगजेबाचा हसत हसत मरणाला सामोरे जाणारा आपला छत्रपती Sambhaji Maharaj. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल बोलायचं झालं तर पूर्ण दिवस पडेल, दिवस कमी पडेल, पण हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना छत्रपती Sambhaji Maharaj कोण आहे ते माहिती नाहीये. मी फक्त एवढंच सांगेल, छत्रपती Sambhaji Maharaj असते अजून 10 वर्ष छत्रपती Sambhaji Maharaj जगले असते, इंग्रजांनी भारतावर राज्य केलंच नसतं. आपल्या भारताचा इतिहास काही वेगळा असता. जो वयाच्या म्हणजे जेव्हा राज्य घेतलं होतं संभाजी महाराजांनी, पोर्तुगीजांना उखडून लावतो, तो इंग्रजांची काय मजाल होती आपल्या भारतात येऊन 150 वर्ष राज्य करायची. आपल्या संभाजी महाराजांनी एवढा मोठा पराक्रम करून दाखवला होता. म्हणजे शेवटपर्यंत हेच बोलेल की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त जगायला शिकवलं, पण कसं मरायचं हे जे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं. चला तर मित्रांनो, आपण सगळं कव्हर केलंय. तर आतमध्ये कॅमेरा अलाव नाहीये, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललो. तर तुम्ही सुद्धा आलात तर इथे कॅमेरामध्ये शूट वगैरे काही करू नका, कारण की खूप शांतता पाळा येते, कारण की आपला राजा संत झोपला इथे. तर आता आम्ही निघतोय, कारण की सगळं खूप कव्हर केलंय. खूप मनाला शांती भेटली, खूप शांती भेटली, एवढं भारी वाटलंय. आपलं जे स्वप्न होतं इथे येऊन सगळं Sambhaji Maharaj दर्शन घेण्याचं, आणि मी व्हिडिओमध्ये तुम्हाला छत्रपती Sambhaji Maharaj सगळं सांगितलंय, तर तुम्हाला कसं वाटलं ते सांगाच तुम्ही कमेंटद्वारे माझ्यापर्यंत कळू द्या. तर ओमकार, तू काय सांगशील, तुला काय वाटलं? आपलं आता तुळापूर कव्हर केलं, Vadhu budruk कव्हर केलं, काय वाटलं तुला, कसं वाटलं संभाजी महाराजांच्या पायाला हात लावून कसं वाटलं सांग मला.
मनाला शांती वाटली, खूप चांगलं वाटलं. म्हणजे जे एक अशी ऊर्जा आली मनामध्ये जेव्हा पाया पडले ना तेव्हा
खरंच म्हणजे कारण
अंगावर काटे आले खरंच. तो क्षण एकदम अविस्मरणीय होता.
की मला तर छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा पायाला हात लावले तिथे असं म्हणजे अश्रू अनावर न झाल्यासारखं वाटत होतं. म्हणजे तिकडचे जे पार्किंग मध्ये तुम्हाला मामा बघितलं असेल तुम्ही, ते अक्षरशः सांगतात की तिथे लोक ढसाढसा रडतात रडतात, बरोबर.
येऊन रडतात.
म्हणजे असं एकदम वेगळंच काहीतरी अंगावरती शहारे लागतात की पायांना हात लावल्यावरती. विचार करा ना तुम्ही की काय तो राजा असेल, काय त्याने सहन केलं असेल आणि किती तो त्रास, एक सुई जरी टोचल्यावरती आपल्याला सहन होत नाही, पण राजाचे तुकडे करून फेकण्यात आले आणि एवढा सगळा त्रास सहन केला. विचार करायची गोष्ट आहे. चला आता आपण सगळं कव्हर केलेलं आहे. खूप छान गेला आजचा दिवस आपला.
तर अजून तुला काय सांगायचं, तुला अजून काय सांगायचं ओमकार? तर चला आपण आता, कारण की खूप सकाळ चांगले गेले, आपण आता थांबवते आपण हा व्हिडिओ.
दिवस एकदम चांगला गेला आजचा.
आता आपल्याला आता जायचंय जेजुरीला, जाता आता आपण जेजुरी कव्हर करून जाऊया. आता चला, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर म्हणजे जी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली आहे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, ती तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. खूप लोकांपर्यंत पोहोचवा, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा. ज्यांना Sambhaji Maharaj कोण आहे त्यांना माहिती नाही त्या लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल ते पण दाबा, कारण की खूप व्हिडिओ येणार आहेत. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेलच, पण बाकीचे जे व्हिडिओ आहेत त्या पण तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. जाऊया, टाटा, चला टाटा, बाय बाय.